आज एकदम कुरकुरीत असा साबुदाणा वडा करूयात. बऱ्याचदा साबुदाणा वडा करताना वडा तेलामध्ये फुटतो किंवा मग वडे अतिशय तेलकट होतात, मऊ होतात. तर असं होऊ नये म्हणून कुठल्या गोष्टी पाळाव्यात आणि कुठल्या गोष्टी टाळाव्यात हे अगदी सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. हे वडे वरून हे असे एकदम कुरकुरीत होतात आणि आतून बघा छान असे पोकळ होतात आणि मुख्य म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. तेव्हा उपवास असो वा नसो या पद्धतीने एकदा साबुदाणा वडे तुम्ही नक्की करून बघा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा भिजवायचा कसा, कारण साबुदाण्यामध्ये जर जास्त प्रमाणात पाण्याचा अंश राहिला तर वडा तेलामध्ये फुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे साबुदाणा भिजवणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी बघा हे एक वाटी मी साबुदाणे घेतलेत. हे साबुदाणे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. बघा यामध्ये फार असं पाणी नाही ठेवायचं हं. आपण साबुदाणा कसा भिजवतोय यावरच पुढची सगळी प्रोसेस अवलंबून आहे. त्यामुळे साबुदाणा कमीत कमी पाण्यामध्ये छान असं भिजवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या साबुदाण्यांवर हे असं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि 5 ते 6 तास साबुदाणा छान असं भिजवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि साबुदाणा आपल्याला छान 5 ते 6 तास भिजवून घ्यायचा आहे. एक 6 तास झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवते साबुदाणा कसा भिजला आहे ते. बघा अगदी मोकळा मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा भिजला आहे. मी असा दोन्ही बोटांनी दाब देते तर बघा व्यवस्थित असा दाबला जातोय, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजला गेलाय. साबुदाणा वडा बनवण्यासाठी आपल्याला फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे की साबुदाणे हे कमीत कमी पाण्यात भिजवून घ्यायचे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाट्याचं प्रमाण काय असावं, कारण बटाटा जास्त झाला तर वडे भयंकर तेलकट होतात, त्यामुळे बटाट्याचं प्रमाणही तितकंच महत्त्वाचं आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. सगळ्यात पहिले आपण दाण्याचं कूट करून घेऊयात. आपण 1 वाटी साबुदाण्यासाठी अर्धी वाटी दाणे असं प्रमाण घेतलं आहे. हां, मिक्सरला हे असं थोडंसं जाडंभरडं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं, जिरं घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल हां. आणि पाणी न घालता हे अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. बघा सगळं जमेल तितकं बारीक मी असं फिरवून घेतलं आहे. आता साबुदाण्यामध्ये बटाटा घालायचा आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे मी इथे उकडून घेतलेत हां. मी हा असा हातानेच कुस्करून बटाटा घालते, पण तुम्ही किसून देखील घालू शकता.
यामध्ये आता दाण्याचं कूट घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सर्वप्रथम हे आपल्याला छान असं मळून मळून घ्यायचं आहे. मिरची आणि आल्याचा ठेचा आपण जर आत्ताच घातला तर हाताची भयंकर जळजळ होते, त्यामुळे सर्वप्रथम हे सगळं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि मगच आपल्याला मिरचीचा ठेचा घालायचा आहे. जर हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असलं तर जरासं पाण्याचा हात लावून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जमेल तितकं जोर लावून हे मळून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित असं मळून घेतलं की मग यामध्ये आलं, मिरची, जिरं, कोथिंबिरीचं वाटप घालायचं आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित असं जोर लावून मळून घ्यायचं आहे. मिठाचा अंदाज नसेल तर इथेच थोड्याशा मिश्रणाची चव घेऊन बघायची आहे, म्हणजे मीठ कमी असेल तर इथेच आपण वाढवू शकतो. वड्यांसाठी लागणारं मिश्रण इथे तयार झालं आहे. आता आपण वडे करायला घेऊयात. हा असा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला ज्या आकाराचे वडे बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे असं दाबून दाबून व्यवस्थित वळून घ्यायचं आहे. कडा जर चिरल्या असतील तर ह्या अशा एकसारख्या करून घ्यायच्या. मध्यभागी हलकासा फुगीर राहील असा Vada करून घ्यायचा आहे. हे असे सगळे वडे करून घ्यायचे. अंदाजे एका आकाराचे हे असे गोळे करून घ्यायचे आणि मग भराभर आकार देऊन घ्यायचा. या प्रमाणामध्ये या आकाराचे साधारण 15 एक वडे तयार होतात. हे असे सगळे वडे करून घ्यायचे. हां, एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मध्यम असं गरम झालं की वडे सोडायचे. कढईमध्ये अगदी सहज मावतील इतकेच वडे आपल्याला सोडायचे आहेत, फार अशी गर्दी करायची नाही. हां, काय होतं ना, एका वेळेस खूप असे वडे तेलात तळायला सोडले की तेलाचं तापमान हे कमी होतं आणि मग Vada फुटण्याची शक्यता ही जास्त असते. त्यामुळे खूप अशी गर्दी करायची नाही. हां, वड्यांचा हलकासा रंग बदलला की उलटून घ्यायचे. साबुदाणा वडे आपल्याला मध्यम आचेवर तळून घ्यायचे, त्यामुळे गॅसची आच अगदी लहानही नाही ठेवायची आणि अगदी मोठीही नाही ठेवायची, तर मध्यम आचेवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. वडे व्यवस्थित असे तळले गेलेत हे कसं ओळखावं बरं, तर अजूनही बघा वडे कढईच्या तळाशीच आहेत, पण जसजसे हे वडे आतूनही तळले जातात तसे ते तरंगून वर येतात आणि रंग बघा छान तांबूस आला की समजावं की वडे छान तळले गेले. छान असे खरपूस झाले की काढून घ्यायचे.
वड्यांचा आवाज बघा, तुम्हाला बघून देखील समजत असेल की वडे किती कुरकुरीत झालेत ते. हे वडे असे चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे खालच्या बाजूनी वाफ धरत नाही आणि वडे मऊ पडत नाही. याच प्रकारे सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे. या प्रमाणामध्ये केलेले वडे तुमचे कधी म्हणजे कधीच फुटणार नाहीत, त्यामुळे या प्रमाणात एकदा नक्की वडे करून बघा. सगळे वडे बघा अगदी व्यवस्थित असे फुगून येत आहेत. मला पर्सनली हे असे थोडेसे जास्त तळले गेलेले वडे आवडतात. लक्षात घ्या, हे असे तांबूस खरपूस वडे चवीला सुरेख लागतात, त्यामुळे फार असे पांढरट वडे काढायचे नाहीत. त्याच तेलामध्ये मी मिरची तळून घेते. एकदम झटपट अशी उपवासाची चटणी करूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात ओला नारळ घेतलाय, दाणे घेतलेत, मिरची घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर उपवासाला चालत नसेल तर नका घालू हां. चवीप्रमाणे मीठ आणि साखर घालायची आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हवी तशी चटणी करून घ्यायची. ही अशी सरसरीत चटणी वड्यांसोबत अगदी सुरेख लागते, त्यामुळे चटणी ही अशी सरसरीत करायची हां. इथे आपले साबुदाणा वडे मस्त खमंग आणि कुरकुरीत असे तयार झालेत. हा Vada बघा, तुम्हाला बघून देखील समजत असेल की वरून किती कुरकुरीत झालाय ते, आणि माझ्या हाताला अजिबात तेल लागत नाहीये, म्हणजे वडे अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, आतमधून हे असे अगदी पोकळ हलके वडे तयार होतात आणि मुख्य म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. चटणीसोबत खा किंवा मग या वड्यांसोबत हे असं गोडं दही फार सुरेख लागतं. अधूनमधून तोंडी लावायला मिरची तर आहेच. हे असे साबुदाणा वडे तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय माझ्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.